जय जिजाऊ, जय शिवराय. मी Madhavrao Patil Devsarkar, मराठा सेवक म्हणून महाराष्ट्रात काम करतोय. पण आज जालना जिल्ह्यातील अंबड या ठिकाणी ओबीसी नेत्यांनी स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी किंवा स्वतःचं अस्तित्व आहे दाखवण्यासाठी आज जे सभा घेतली, या सभेच्या माध्यमातून जे मराठा नेत्यांवरती टीका करण्यात आली, जे मराठा समाजाला कुठेतरी आता आरक्षण मिळण्याच्या उमेदीवर आहे, त्या उमेदीला कुठेतरी ठोस पोहोचवण्याचं काम जे विद्यमान मंत्री महोदय छगनजी भुजबळ, त्याचबरोबर विजयजी वडेट्टीवार यांनी जे मराठा समाजाबद्दल गरळ ओकली, यांना दोन समाजामध्ये जाणीवपूर्वक तेढ निर्माण करून स्वतःची पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न हे करत आहेत. परंतु या दोन्ही नेत्यांना व ओबीसी नेत्यांना म्हणजे आव्हान आहे किंवा विनंती आहे की ओबीसी घटकातील सर्व ओबीसी बांधव हे मराठा समाजासोबत आहेत. पहिले होते, इथून पुढे आहेत. त्यांचं देखील म्हणणं आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि मराठ्यांचे तरुण, मराठ्यांचे विद्यार्थी हे शिक्षणामध्ये पुढे गेले पाहिजे. आता आपल्या खांद्याला खांदा लावून मराठा समाज सोबत आला पाहिजे, अशी ओबीसी समाजातील सर्वसामान्य जनतेतील सर्व नागरिकांची भावना आहे. परंतु हे सत्तेत बसून घोटाळेबाज मंत्री हे स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःचं अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी आज मराठा आरक्षणासंदर्भात गोरळ ओकतायत. त्याचबरोबर आदरणीय मनोज पाटील जरांगे यांच्या बाबतीत बोलत आहेत की सासरवडीत येऊन तुकडे मोडतोय, कुटके मोडतोय. परंतु छगन भुजबळ साहेब, तुमच्यासारखा महाराष्ट्र सदन घोटाळा असेल, एक आपण बांधकाम मंत्री असताना उड्डाण पुलाचा घोटाळा असेल, असे घोटाळे करून शासनाची तिजोरी लोटून आपल्यासारखे स्विमिंग पूल, गरम स्विमिंग पूल, थंड स्विमिंग पूल बांधून आयशो आराम जगणारे आमचे जरांगे पाटील नाही. किंवा तुम्ही आमच्या टाळूवर लोणं खाऊन जे तुम्ही कमवलं त्याच्यातली आम्ही अर्धी भाकर मागायला नाही आलो. आम्ही आमच्या जर सासरवडी खाते, आमचे नातेवाईकच आहेत, आम्ही ठीक आहे, आम्ही सासरवडीचं खाऊ किंवा आमच्या समाजात खाऊ, पण तुमच्याकरता नाही आलो. तुम्ही आमच्या तुकड्यावर पळणारे, तुम्ही आम्हाला जर म्हणत असेल तुकड्यावर जगतायत, तर तुम्ही तुमची लायकी तपासा. आणि ज्यावेळेस तुम्ही मंत्री म्हणून शपथ घेतायत त्यावेळेस आपण काय बोलतात, शपथ घेता की मी या देशात, या महाराष्ट्रातील सर्व जनतेशी ममता तमता बाळगणार नाही, मी कुठल्याही समाजाच्या विरोधात जाणार नाही. आज तुम्ही खुलेआम सभा घेताय, आज सत्तेत तुम्ही मंत्री आहात, आज आपण एवढ्या मोठ्या पदावरती आहात आणि आज तुम्ही मराठा समाजाला आरक्षण कुठे भेटतंय त्यावेळेस तुम्ही विरोध करताय, ही कुठली शपथ आहे? त्या खऱ्या अर्थाने तुम्ही आजच्या आज तात्काळ आपल्या मंत्रिमंडळाचा राजीनामा द्यावा, मंत्रिपदाचा. त्यानंतर खुशाल तुम्ही ओबीसी समाजाचं नेतृत्व करावं, आमच्या शुभेच्छा. पण ओबीसी समाजात देखील तुम्ही घात करू नये किंवा ओबीसी समाजात देखील मतदानासाठी किंवा आपले स्वतःचं स्वार्थ टिकून ठेवण्यासाठी आपण त्याचा फायदा घेऊ नये. त्याचबरोबर वडेट्टीवार साहेबांना देखील विनंती आहे, आपण विरोधी पक्षी नेते आहात, मोठ्या पदावरती आहात, जर आपला समाजाचा पुळकाच असेल खरा तर विरोधी पक्षी पदाचा राजीनामा द्या आणि पुन्हा तुम्ही समाजासाठी लढा, आमचं काही म्हणणं नाही. पण तुमचे सर्व समाज मराठा समाजासोबत आहेत, अनेकदा त्यांनी पाठिंबा दिले आहेत, त्यामुळे तुम्ही विनाकारण दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. आणि जे आमच्या समाज बांधवांनी गावबंदीचे जे फलक लावले हे तुमच्या गावात किंवा तुमच्या घरात येऊन नाही लावले, त्यांनी त्यांच्या गावात लावले. जे तुम्ही उपटून टाकायची भाषा किंवा काढायची भाषा करत असाल, त्या बोर्डाला जे कोणी हात लावेल त्याच्या हात कलम केल्याशिवाय मराठा समाज स्वस्थ बसणार नाही. येणाऱ्या 26 तारखेच्या तुमच्या हिंगोलीच्या सभेमध्ये जर तुम्हाला सभा घेण्यास लोकशाही आहे, तुम्हाला स्वातंत्र्य आहे, परंतु हिंगोली सभा घ्यायच्या पूर्वी तुम्ही राजीनामा देऊन एक समाजाचा एक नेता किंवा समाजाचे छगन भुजबळ म्हणून तुम्ही समाजाची सभा घ्या. मंत्री म्हणून जर त्या ठिकाणी सभा घेत असाल आणि मराठा समाजावर गौरव करत असाल तर त्या ठिकाणी तुमची जीभ खेचण्याचं काम मराठा तरुण 100% करते, त्याची आपण दक्षता घ्यावी. आणि इथून पुढे मराठा समाजाला आवाहन करतो पुन्हा एकदा, उद्यापासून या मंत्री छगन भुजबळ यांनी राजीनामा द्यावा म्हणून आपापल्या जिल्ह्यात, आपापल्या तालुक्यात निवेदन द्यावे जिल्हाधिकारी च्या माध्यमातून, तहसीलदारच्या माध्यमातून, की छगन भुजबळ यांना नैतिक जबाबदारी नाही की एखादा पदावर असताना एखाद्या समाजाच्या विरोधात बोलणं. त्यामुळे आपण नैतिक जबाबदारी स्वीकारून उद्याच्या उद्या राजीनामा द्या म्हणून महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांनी उद्याच्या उद्या आपल्या आपल्या कार्यालयात, तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन रितसर निवेदन द्यावे की त्याच्या राजीनाम्याची मागणी करावी असं आवाहन करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.